कर्नाटकमध्ये नेहा हिरेमठच्या झालेल्या हत्येचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. नेहाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्यानं आणि याला लव्ह जिहादचा अँगल असल्यानं, तसंच कर्नाटकमध्ये जेव्हापासून काँग्रेसचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून या राज्यामध्ये अनागोंदी आणि लॉ अँड ऑर्डरचे 3-13 वाजल्याचे सांगत कर्नाटकमध्ये विरोधी पक्षानं आंदोलनाची हाक दिली होती. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आता ही केस CID कडे देणार असल्याचं म्हणलेलं आहे आणि या संदर्भात स्पेशल कोर्ट सुद्धा स्थापन करणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हुबळी धारवाड महानगरपालिकेतील काँग्रेस पक्षाचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची नेहा ही मुलगी होती आणि तिच्याच महाविद्यालयात तिचा दिवसाढवळ्या निर्घृण खून करण्यात आलेला आहे. नेहाचा खून करणाऱ्या आरोपीचं नाव फयाज असल्यामुळं या हत्येनंतर हुबळीमधील राजकारण तापलेलं आहे. त्याच्या पाठोपाठ केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या संदर्भात लव्ह जिहाद संदर्भात आरोप केलेले आहेत. JP Nadda यांनी सुद्धा नेहाच्या वडिलांची भेट घेतलेली आहे आणि कर्नाटकमध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकसभेसंदर्भात जे काही आहे ते आता मतदान होणार आहे, म्हणून हा विषय चांगलाच तापलेला आपल्याला दिसून येतोय. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात, लव्ह जिहाद याची माहिती घेऊयात आणि एकूण महिलांवरील अत्याचार याची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता नेहा हिरेमठ ही 23 वर्षीय विद्यार्थिनी हुबळीच्या महाविद्यालयात मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनचं शिक्षण घेत होती आणि याच महाविद्यालयाच्या आवारामध्ये फयाजनं नेहाची हत्या केलेली आहे. CCTV कॅमेऱ्यामध्ये हा संपूर्ण गुन्हा कैद झालेला आहे आणि त्याच्यामुळे वातावरण अधिकच तापल्याचं दिसून येते. नेहाचा पाठलाग करून तिच्यावरती वार केल्यामुळे नेहाचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि पोलिसांनी सुद्धा या एकूण वृत्ताला दुजोरा दिलेला दिसून येतोय. आता हे जे एकूण प्रकरण आहे या संदर्भात आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. म्हणजे नेहाचे जे वडील आहेत त्यांच्यानुसार ते फयाजला ओळखत होते, त्यांनी नेहाचा नाद सोडून द्यावा, तिचा पाठलाग करू नये असं वेळोवेळी फयाजला सांगितलेलं होतं. फयाजने सुद्धा नेहावरचं प्रेम व्यक्त केलेलं होतं, मात्र नेहाने फयाजला स्पष्ट नकार दिला होता आणि त्यांच्यानुसार नेहाला फयाज अजिबात आवडत नव्हता. आता दुसऱ्या बाजूला फयाजची आई जी आहे मुमताज यांच्यानुसार दोघेजण प्रेमात होते, पण फयाज गेल्या 1.5 वर्षापासून घरात बसून होता आणि तो डिप्रेशनमध्ये होता हेही त्यांनी सांगितलंय. आता मिंटने जे वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार the mother Mumtaz had known about their relationship for a year and Neha was the one who made the first move. She further added that Neha was the one who took his son's number when he became university blue in a bodybuilding competition. म्हणजे फयाजच्या आईला या संपूर्ण प्रकरणाविषयी वर्ष 1.5 वर्ष आधीपासूनच माहिती होती आणि या संपूर्ण प्रेम प्रकरणामध्ये नेहानेच पुढाकार घेतल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि ज्यावेळेस फयाज हा त्यांच्या कॉलेजच्या बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनमध्ये युनिव्हर्सिटी ब्लू ठरला त्याच्यानंतर हे सर्व घडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या संपूर्ण घटनेला लव जिहाद म्हटलेलं आहे आणि नेहाच्या वडिलांनी सुद्धा हाच शब्द वापरल्याचं दिसून येत आहे. श्रद्धा वालकरच्या वेळेस आफताब पुनावाला जो आरोपी होता तेव्हा सुद्धा हाच शब्द समोर आलेला होता. बिगर मुस्लिम मुलींना पद्धतशीरपणे प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून त्यांचं धर्मांतर करणं म्हणजे लव जिहाद. अर्थात मुस्लिम पुरुषांनी प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून हिंदू मुलींचं धर्मांतर करण्याच्या कटाला लव जिहाद म्हटलं जातं. पण एक लक्षात घ्या की लव जिहाद हा एक अनधिकृत शब्द आहे जो कट्टर हिंदू गटाकडून वापरला जातो. लव जिहाद हा दोन शब्दांनी बनलेला आहे, म्हणजे इंग्रजी भाषेतला लव या शब्दाचा अर्थ प्रेम आहे आणि अरबी भाषेतला जिहाद हा या ठिकाणी शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ एखादं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपली पूर्ण शक्ती पणाला लावणं, म्हणजे जेव्हा एका विशिष्ट धर्माचे अनुयायी दुसऱ्या धर्मातील मुलींना अडकवून त्यांचं धर्मांतर करतात तेव्हा या संपूर्ण प्रक्रियेला लव जिहाद म्हटलं जातं. घटनातज्ञ उल्हास बापट यांनी एके ठिकाणी सांगितले की लव जिहाद ही टर्म आपल्या राज्यघटनेमध्ये कुठेही वापरलेली नाही आणि अशा कुठल्याही शब्दाचा राज्यघटनेमध्ये उल्लेख नाही, तसंच घटनेमध्ये याची व्याख्या सुद्धा करण्यात आलेली नाहीये. त्यांच्यानुसार राजकीय पक्ष असे काही अपील करणारे शब्द वापरतात, असे कॅची शब्द वापरतात आणि तसाच हा शब्दप्रयोग आहे, अगदी कॅची असा हा शब्दप्रयोग आहे. आता सबका साथ सबका विकास किंवा गरिबी हटाओ असे जे आकर्षक नारे राजकीय पक्षांकडून दिले जातात, अगदी त्याच पद्धतीने लव जिहाद हा शब्दप्रयोग आहे, लँड जिहाद हा शब्दप्रयोग आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी म्हणाले की सदर प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे आणि यात लव जिहादचा विषय, जेव्हा पीडित मुलीने आरोपीच्या प्रेमाला नकार दिला त्यातूनच हा गुन्हा घडलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे कर्नाटक राज्याचे गृहमंत्री जी परमेश्वर म्हणाले की नेहा आणि फयाज या दोघांमध्येही प्रेम संबंध होते. कदाचित नेहा दुसऱ्याबरोबर लग्न करणार असल्याचा राग मनात धरून फयाजने टोकाचं पाऊल उचललेलं असावं. आता या प्रकरणातील सर्व माहिती अद्याप माझ्यापर्यंत आलेली नाही, मात्र दोघांमध्येही प्रेम संबंध असल्यामुळं हे लव जिहादचं प्रकरण होत नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच हे आरोप होत आहेत, प्रत्यारोप होत आहेत, जे की दुर्दैवी एकूण जी घटना आहे ती बघता. दरम्यान मुमता ज्या फयाजच्या आई आहेत, ज्या टीचर आहेत, त्यांनी म्हणलं असं आहे की my son was very brilliant and always secured above 90% marks since LKG and UKG days. He wanted to become an IAS officer and was also a university blue champion. म्हणजे फयाज जो आहे तो अगदी LKG पासून UKG पर्यंत हुशार विद्यार्थी होता. 90% अधिक मार्क त्यांनी मिळवलेले आहेत आणि त्याला IAS officer बनायचं होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. तरीसुद्धा त्यांनी या फॅक्टचा डिनाय केलेला नाहीये की त्यांच्या मुलांनी नेहाचा निर्घृण खून केलेला आहे आणि त्याच्यासाठी कठोरातली कठोर शिक्षा त्याला देण्यात यावी अशी मागणी सुद्धा मुमताज यांनी केल्याचं दिसून येतंय. त्यांनी याच्या सोबतीने कर्नाटकमधील जनतेचे यासोबतच नेहाच्या कुटुंबियांचे सुद्धा माफी मागितलेली आहे, जे काही त्यांच्या मुलाने कृत्य केलेलं आहे त्याच्यासाठी. It is a great injustice to Neha and her family असं त्यांनी म्हटलेलं आहे. What my son has done is completely wrong and we hang our heads in shame. What he did is a big mistake and he should be given strict punishment as per the law of the land. म्हणजे त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्यात यावी ही त्यांची मागणी आणि त्याच्या कृत्यामुळं त्यांना अगदी त्यांची मान शर्मेने खाली झुकलेली हे त्यांचं म्हणणं आहे. सिद्धरमय्या जे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केल्याचं दिसून येत आहे. आता बघा, ज्यावेळेस हे सर्व सुरू आहे या दरम्यान कर्नाटकमध्ये लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती खूपच खराब झाल्याचं सांगितलं जातंय. कर्नाटकचे मुख्यमंत्री नाही, आमची इथं परिस्थिती सुधारलेली आहे असं म्हणतायत. म्हणजे बघा, आकडेवारी जी त्यांनी दिलेली आहे त्यांच्यानुसार म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये 2023मध्ये फक्त 1295 अशा क्राईम केसेस ज्या आहेत त्या घडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पण 2019 ते 2022 या म्हणजे जो काही BJPचा कार्यकाळ होता त्या काळामध्ये 1300, 1318, 1342 आणि 1370 अशा केसेस या ठिकाणी घडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, 1300, 1318, 1342, 1370 आणि काँग्रेसच्या काळामध्ये 1295, म्हणजे ह्याच्यामध्ये तफावत खूप मोठी नाहीये. आणि ह्याचं कौतुक करावं की आता याच्याविषयी कठोरातली कठोर निंदा करावी हे कळत नाहीये, कारण की आकड्यांचं या ठिकाणी समर्थन होऊच शकत नाहीये. 1295 आणि 1300 ह्याच्यामध्ये फक्त 5चा डिफरन्स असल्याचं आपल्याला दिसतंय आणि स्त्रियांवरील अत्याचाराचं कोणत्याही पद्धतीने समर्थन करता येऊ शकत नाही. यासोबत हेही लक्षात असणं गरजेचं आहे की जिथे लव असतं तिथं जिहाद असतोच असं बिलकुल नाहीये. अजून एक मुद्दा समजून घ्या की भारतीय घटनेनुसार दोन भिन्न धर्मीय व्यक्तींना आपापले धर्म न बदलता स्पेशल मॅरेज ॲक्ट खाली विवाह करता येतो. असा विवाह करणाऱ्या स्त्रीचा कुठलाही कायदेशीर हक्क जो आहे तो हिरावून घेतला जात नाही. प्रसंगी पतीबरोबर जर का पटलं नाही तर तिला न्यायालयात जाऊन घटस्फोट घेण्याचा, पोटगी मागण्याचा आणि नवऱ्याच्या मालमत्तेवर पत्नी म्हणून अधिकार सांगण्याचा हक्क आहे. पण ज्या स्त्रिया लग्नापूर्वी धर्मांतर करून शरिया कायद्याखाली निकाह करतात त्यांना मात्र या सगळ्या अधिकारावरती पाणी सोडावं लागतं असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात. मध्यंतरी या संदर्भात कायदा बनवण्याच्या हालचाली सुरू होत्या, पण नंतर त्या थंडावलेल्या दिसून येतात. उत्तर प्रदेश, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये हा कायदा लागू आहे, ज्यानुसार मुलीचा धर्म बदलण्याच्या उद्देशाने केलेला विवाह रद्द केला जातो आणि 10 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. जबरदस्तीने जर का धर्मांतर केलं गेलं तर 1 ते 5 वर्षाच्या तुरुंगवासासह 15,000 रुपये दंडाची शिक्षा होऊ शकते.
जर का महिला अल्पवयीन असेल किंवा अनुसूचित जाती किंवा जमातीची असेल तर 3 वर्ष ते 10 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा आहे, 25,000 रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. सामूहिक धर्मांतर करणाऱ्या संस्थांना 3 ते 10 वर्षांचा तुरुंगवास आणि 50,000 रुपयांपर्यंतचा दंड जो आहे तो ठोठावला जातो. जर कोणाला लग्नानंतर धर्म बदलायचा असेल तर त्याला 2 महिने अगोदर जिल्हाधिकाऱ्यांकडे तशा प्रकारचा अर्ज करण्याचे सुद्धा आदेश या कायद्यानुसार देण्यात आलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये असा कायदा अस्तित्वात नाही हे या ठिकाणी लक्षात घ्या. मागील वर्षी या संदर्भात चर्चा सुरू झालेल्या होत्या, पण नंतर त्या थंडवल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यासोबतच मागेच आपल्या इथल्या NIA म्हणजे राष्ट्रीय तपास संस्थेनं सांगितलं होतं की ऑगस्ट 2017 मध्ये केरळमधील काही प्रकरणांमध्ये एक सामान्य मार्गदर्शक सापडला असला तरी सुद्धा अशा प्रकरणांमध्ये धर्मांतराचा प्रयत्न किंवा सक्तीचा कोणताही पुरावा नाही. यापूर्वी केंद्र सरकारने संसदेत सांगितलं होतं की लव जिहादची व्याख्या सध्याच्या कायद्यांतर्गत करण्यात आलेली नाही आणि कोणत्याही केंद्रीय एजन्सीद्वारे लव जिहादची कोणतीही घटना नोंदवली गेलेली नाही. आता शेवटाकडे येताना एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिला अत्याचार, मग ते कर्नाटक असो, पश्चिम बंगाल असो, मणिपूर असो किंवा आपल्या देशातलं कोणतंही राज्य असो, या ठिकाणी महिलांवरील अत्याचाराचं समर्थन होऊ शकत नाही, त्यांच्या सोबत घडलेल्या कोणत्याही गुन्ह्याचं समर्थन होऊ शकत नाही. आणि कोणत्या राज्यातलं प्रकरण आहे, यासोबतच कोणत्या धर्माची महिला आहे, कोणत्या धर्माचा पुरुष आहे, कोणत्या धर्माची किंवा कोणत्या जातीची महिला आहे, कोणत्या जातीचा पुरुष आहे, याच्यानुसार वेगवेगळी भूमिका सुद्धा घेतली जाऊ शकत नाही. महिला ही महिला आहे, जात आणि धर्म याच्या पलीकडे जाऊन तिच्याकडे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिला आणि त्यांच्यावरील अत्याचार हा राजकारणाचा भाग बिलकुल नाही. त्याच्यामुळे कुणीही दावे करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे की आमच्या काळामध्ये इतकेच अत्याचार होत होते आणि आता या काळामध्ये इतके अत्याचार होत आहेत. अत्याचार हे शेवटी अत्याचार आहे. आता आपण अपेक्षा करूयात की नेहाला येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर न्याय मिळेल असे.